नमस्कार, मी प्रवीण कदम, महाराष्ट्र शासनाच्या गडकिल्ले समितीचा कोकण विभागीय सदस्य आणि कोकण इतिहास परिषदेचा कार्यकारिणी सदस्य. सध्या सुरू असलेल्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मी कोकणातील वेगवेगळ्या देवींची आपल्याला माहिती आणि महती सांगत आहे. आज आपण पाहूया आई भराडी. भराडी देवी ही आता तशी सगळ्यांनाच माहिती झालेली आहे. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुक्यात मसुरे गावात तिचं मंदिर आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ही देवी एक म्हणजे हे मंदिर जे आहे हे खाजगी मालकीचं आहे. अशी कोकणामध्ये बरीच मंदिरं आहेत जी खाजगी मालकीची असतात, त्याबद्दल आपण नंतर बघू. ही भराडी देवी तिच्याबद्दल जी आख्यायिका सांगितली जाते ती आंगणे कुटुंबियांची आहे आणि हे आंगणे कुटुंबीय तिथे मसुरे गावामध्ये राहत होते. तर जशी आपण इतर देवींची आख्यायिका ऐकली तशीच हिची पण अगदी सारखीच आख्यायिका आहे की एक त्यांची जी गाय होती ती रानामध्ये जायची आणि तिथे आपला पाना रिकामा करायची आणि परत यायची. जेव्हा आंगणे कुटुंबियांच्या हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी तिथे जाऊन लक्ष देऊन पाहिलं. पाहिल्यानंतर तिथे एक छोटासा पाषाण होता आणि मग त्यानंतर त्यांना देवीचा दृष्टांत झाला आणि त्यांनी सांगितलं की देवीने की मी इथे प्रकट झालेली आहे आणि मग त्यांनी त्या ठिकाणी मंदिर बांधलं. तेव्हापासून हे मंदिर आजपर्यंत भाविकांसाठी खुलं आहे. आता हे जे मंदिर आहे ते सध्या अतिशय सुंदर अशा संगमरवरामध्ये नव्याने उभारलेलं आहे. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये याची जत्रा असते आणि ती त्या जत्रेला आता महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या बऱ्याच ठिकाणाहून भाविक येत असतात. देवीच्या जत्रेमध्ये जे लोक नवस करतात त्यांचे नवस फेडले जातात. हे नवस फेडण्याची सुद्धा एक वेगळीच प्रथा आहे. ते नवस फेडताना देवाच्या ठिकाणी त्यांची तुला होते. ह्या तुला तुलेमध्ये नारळ, साखर, गूळ, तांबे ह्या सगळ्या वस्तूंनी त्या व्यक्तीची तुला होते आणि नंतर ते दान दिलं जातं. दुसरी एक आख्यायिका या भराडी आईबद्दल अशी आहे की तिचा जो जन्म झाला तो भरड म्हणजे माळरानावर झाला म्हणून तिला भराडी हे नाव पडलं. तर आणखी एक तिसरी आख्यायिका तिच्या नावाबद्दल अशी आहे की तिचं नाव जे भरड हे जे भराडी पडलं ते तिथे तांदळाचे वडे देतात, त्या वड्यातून ती आली आणि वडे म्हणून भरड असं तिचं नाव झालं. तर आता सुद्धा तिथे आंगणे कुटुंबीय हे जे भाविक येतात त्यांना तांदळाचे वडे देतात आणि ते वडे तिथेच खायचे असतात, ते घरी नेता येत नाही. त्यांना एक प्रकारची भीती वाटते की या वड्यातून आलेली ही देवी पुन्हा वड्यातूनच निघून गेली तर, म्हणून हा ही अशी प्रथा त्यांनी सुरू केलेली आहे. आणि आणखी सांगायचं तर या भराडी देवीचे दर्शन घ्यायला जशी इतर लोक येतात तसे इतर आता इतर धर्मातले लोक सुद्धा येऊ लागलेले आहेत. तर अशी ही आपल्या भराडी देवीची महती आहे. धन्यवाद.